नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसाची सर्वात महत्त्वाची माहिती घेऊन येतोय. कापूस हा महाराष्ट्रातील प्रमुख नगदी पिकांपैकी एक असून त्याचे बाजारभाव शेतकऱ्यांच्या उत्पन्नावर थेट परिणाम करतात. आज फेब्रुवारी 2026मध्ये महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये म्हणजे APMCमध्ये कापसाच्या आवक आणि भावांमध्ये थोडीशी चढ उतार दिसत आहेत. काही बाजार समित्यांमध्ये चांगली आवक असून भाव स्थिर ते थोडे वाढलेले दिसत आहेत, तर काही ठिकाणी कमी आवक आणि कमी भाव नोंदवले गेले आहेत. आजच्या प्रमुख बाजार समित्यांमधील कापसाचे भाव खालीलप्रमाणे आहेत. ही माहिती शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरेल, कारण यातून बाजाराचा कल समजतो आणि विक्रीचे नियोजन करता येते. चला, एक एक बाजार समितीची सविस्तर माहिती पाहूया. सर्वप्रथम शेवगाव, अहमदनगर जिल्हा बाजार समिती. येथे मध्यम स्टेपल कापसाची आवक 226 क्विंटल इतकी झाली आहे. किमान दर 7400 रुपये प्रति क्विंटल, कमाल 7820 रुपये आणि सर्वसाधारण 7750 रुपये मिळाले आहेत. शेवगावमध्ये कापसाला चांगला प्रतिसाद मिळत असून शेतकऱ्यांना सरासरी 7750 रुपयांचा भाव मिळत आहे. हे दर मागील काही दिवसांच्या तुलनेत स्थिर आहेत आणि शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकतात. पुढे अमरावती बाजार समिती. येथे आवक फक्त 75 क्विंटल इतकीच आहे. किमान 7500 रुपये, कमाल 7700 रुपये आणि सर्वसाधारण 7600 रुपये. अमरावती ही विदर्भातील प्रमुख बाजार असून कमी आवक असल्याने भाव थोडे कमी दिसत आहेत. तरीही 7600चा सरासरी भाव चांगला मानला जाऊ शकतो. शेतकऱ्यांनी येथे कापूस आणण्यापूर्वी आवक आणि मागणीचा अंदाज घ्यावा. सावनेर, नागपूर जिल्हा मध्ये आज मोठी आवक 3500 क्विंटल इतकी नोंदवली गेली. किमान दर 7575 रुपये, कमाल 7600 रुपये आणि सर्वसाधारण 7600 रुपये. सावनेरमध्ये आवक जास्त असल्याने भाव थोडे कमी राहिले, पण 7600चा भाव अजूनही आकर्षक आहे. येथे शेतकऱ्यांची संख्या जास्त असते, त्यामुळे स्पर्धा जास्त असते आणि भाव स्थिर राहतात. समुद्रपूर, वर्धा जिल्हा मध्ये 970 क्विंटल आवक, किमान 7300 रुपये, कमाल 7900 रुपये आणि सर्वसाधारण 7750 रुपये मिळाले आहेत. येथे कमाल दर चांगला मिळाला असून सरासरी 7750 रुपये शेतकऱ्यांसाठी समाधानकारक आहे. लांब स्टेपल कापसाला येथे चांगला भाव मिळतो. पारशिवनी, नागपूर जिल्हा मध्ये HR लांब स्टेपल कापसाची आवक 198 क्विंटल, किमान 7600 रुपये, कमाल 7750 रुपये आणि सर्वसाधारण 7700 रुपये मिळाले आहेत. लांब स्टेपल दर्जामुळे भाव चांगले मिळत आहेत. पारशिवनीमध्ये दर्जेदार कापसाला प्राधान्य मिळते. जालना हबीबेड मध्ये 688 क्विंटल आवक, किमान 7889 रुपये किंवा जवळपास 789 रुपये असा टायपो असू शकतो, पण संदर्भानुसार 7889 रुपये, कमाल 802 रुपये किंवा कदाचित 820 आणि सर्वसाधारण 7954 रुपये मिळाले आहेत.
जालना भागात कापसाला चांगला भाव मिळत असून सरासरी 7954 हा सर्वोत्तम भाव आहे. मराठवाड्यातील हे एक प्रमुख बाजार आहे. अकोला लोकल मध्ये 333 क्विंटल आवक, किमान, कमाल आणि सर्वसाधारण दर 3300 रुपये. अकोला बोरगाव मंजू मध्ये 348 क्विंटल आवक, किमान 7725 रुपये, कमाल 8100 किंवा 810 आणि सर्वसाधारण 7925 रुपये मिळाले आहेत. येथे कमाल भाव चांगला मिळाला. उमरेड नागपूर मध्ये 1595 क्विंटल आवक, किमान 7600 रुपये, कमाल 7820 रुपये आणि सर्वसाधारण 7710 रुपये मिळाले. उमरेडमध्ये मोठी आवक असून भाव स्थिर आहेत. मांडळ 690 क्विंटल, किमान 7700 रुपये, कमाल 7850 रुपये आणि सर्वसाधारण 7800 रुपये मिळाले. सिंधी सेलू मध्ये लांब स्टेपल 550 क्विंटल, किमान 7450 रुपये, कमाल 8000 रुपये आणि सर्वसाधारण 7850 रुपये मिळाले. पातळ मध्ये नंबर 1 115 क्विंटल, किमान 7200 रुपये, कमाल 7700 रुपये आणि सर्वसाधारण 7400 रुपये मिळाले. एकंदरीत महाराष्ट्रात आज कापसाचे सरासरी भाव 7500 ते 8000 रुपये प्रति क्विंटल दरम्यान आहेत. काही बाजारांमध्ये 7900 ते 8000 पर्यंत पोहोचले आहेत, तर काही ठिकाणी 7400 ते 7700च्या आसपास आहेत. आवक जास्त असलेल्या बाजारात भाव थोडे कमी, तर कमी आवक असलेल्या ठिकाणी चांगले भाव मिळत आहेत. शेतकऱ्यांनी दर्जेदार कापूस म्हणजे लांब स्टेपल स्वच्छ आणल्यास चांगला भाव मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, बाजारभाव रोज बदलतात, त्यामुळे स्थानिक एपीएमसीशी संपर्क साधा किंवा अधिकृत संकेतस्थळे तपासा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे अपडेट मिळतील. शेतीमध्ये यश मिळो, चांगले भाव मिळो, हीच शुभेच्छा.